नमस्कार श्रोतेहू तुमचं मनपूर्वक स्वागत आहे रीडिंग क्लब या आपल्या युट्यूब चॅनलवर जिथे शब्द होतात प्रेरणादायी आणि कथा घडवतात जीवनाची दिशा आज आपण ऐकणार आहोत श्यामची आई या साने गुरुजींनी लिहिलेल्या हृदयस्पर्शी आत्मकथनातील अडतीसावी कथा आईचा शेवटचा आजार आईच्या माया त्याग आणि प्रेमाने भरलेली ही गोष्ट मनाला स्पर्शून जाते शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या मुलांच्या सुखासाठी झटणारी आई हे प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे संपूर्ण कथा ऐका आणि साने गुरुजींच्या डुबकी मारा कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा चला तर मग ऐकूया आईचा शेवटचा आजार आजारी पडला अंगात तापही होता डोळे मिटून तो पडला होता श्याम पाय चेपू का गोविंदाने विचारले नको माझे पाय चेपून काय होणार माझी सेवा नको करायला तुम्ही आपापली कामे करा त्या मोहन पाटलाचा ताका लवकर विणून द्या जा माझ्याजवळ बसून काय होणार राम राम म्हणत मी शांत पडून राहील श्याम म्हणाला श्याम कोणी आजारी पडले तर आपण जातो आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याच्याजवळ नको का बसायला रामाने विचारले अरे इतकं का मी आजारी आहे तुमचे माझ्यावर प्रेम आहे मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असे तुम्हाला वाटत नाही मी बरा असलो तरी बरा आहे असे वाटत नाही मी आजारी नसलो तरी तुम्ही आजारी पाडाल वेडे आहात काही बातबीत झाला तर बसा जवळ तुम्ही कामाला गेलात तरच मला बरे वाटेल गोविंदा जा तू राम तू पिन जायला जा श्यामच्या निक्षून सांगण्यामुळे सारे गेले सायंकाळी श्यामला जरा बरे वाटत होते अंथरुणात बसून तो सूत कातीत होता तोंडाने पुढील श्लोक गोड असा श्लोक म्हणत होता सुचो रुचो ना तुझं काही जडो सदा जीव पायी तुझाच लागो मज एक छंद मुखात गोविंद हरे मुकुंद तुझाच लागो मज एक नाद सरोत सारे वितंडवाद, असो तुझा प्रेम एक बंध मुखात गोविंद हरे मुकुंद काय रे आता से आलात श्यामने विचारले तुम्ही रात्री गोष्ट सांगणार का एका लहान मुलाने विचारले हो सांगेन तुम्ही या श्याम म्हणाला पहा तुम्हाला छान छान दगड आणले आहेत आम्ही त्या टेकडीवर फिरायला गेलो होतो एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्यामजवळ ठेवले खरेच किती सुंदर आहेत हे या आपण त्यांची चित्रे करू मी पोपट करतो हां असे म्हणून श्याम त्या खड्यांचा पोपट करू लागला मुले एक खडा देत होती आता चोचीला लाल रंगाचा खडा हवा लहानसा श्याम म्हणाला हा घ्या हा पहा चांगला आहे एक मुलगा म्हणाला श्यामने तो खडा लावला व सुंदर राघू तयार झाला आता मोर बनवा मोर एक दुसरा मुलगा म्हणाला तुम्हीच बनवा मोर श्याम म्हणाला आम्हाला चांगला येत नाही तो म्हणाला पण आता तुम्ही घरी जा लवकर जेवून या श्यामने सांगितले चला रे जेवण करून येऊ एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व ती पाखरे उडून गेली श्याम या नाना रंगाच्या खड्यांकडे पाहत बसला या लहान खड्यात किती सौंदर्य देवाने ओतले आहे असा विचार मनात येऊन तो त्या खड्यांना हृदयाशी धरीत होता जणू सौंदर्य सागर परमात्म्याच्याच त्या मूर्ती भक्ताला जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसतात ह्याचा अल्प अनुभव त्याला येत होता एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखावर शोभत होती गोविंदा राम नामदेव सारे त्याच्याजवळ आले श्याम काय आहे तुझ्या हातात फूल का रामने विचारले अरे फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का मी दुरूनच त्याला हात जोडीत असतो श्याम म्हणाला मग काय आहे हातात नामदेवाने विचारले देवाच्या मूर्ती श्याम म्हणाला तुमची गणपतीची मूर्ती तर तुम्ही देऊन टाकली ना बाबूला भिकाने विचारले हो पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत श्याम म्हणाला पाहू दे कसली आहे असे म्हणून गोविंदाने श्यामचे हात धरले व मूठ उघडली त्या मुठीतून माणिक मोते बाहेर पडली हे माझे हिरे हे माझे देव लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोते असतात व पृथ्वीच्या पोटात हिरे असतात मला तर प्रत्येक नदीच्या वाळूत व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोते दिसतात पहा रंग कसे आहेत असे म्हणून श्याम दाखवू लागला श्याम आज बोलणार ना तू रामने विचारले हो त्या मुलांना मी सांगितले आहे जेवून या म्हणून त्यांनीच हे सुंदर खडे आणून दिले त्यांनीच हा आनंद दिला व उत्साह दिला मी आता दोन तास सुद्धा बोलेन प्रार्थनेची वेळ झाली असेल ना श्यामने विचारले प्रार्थनेची वेळ झाली होती श्याम अंगावर पांघरून घेऊन बसला होता प्रार्थना झाल्यावर तो बोलू लागला जप्तीच्या वेळी आमची दुर्वांची आजी घरी नव्हती ती कोठे गावाला गेली होती ती परत आली आई त्या दिवसापासून अंतरुणालाच खेळली तिच्या अंगात ताप असे तो निघत नसे सुश्रुतात सुश्रुषातही कोण करणार आजीला जेवढ आजी, जे आजी करीत होत असे राधाताई मधून मधून येत व आईला कधी मुरावळा वगैरे आणून देत कधी पित्ताची मात्रा आल्याचा रसात देत जाणकी वहिनी नमू मावशी वगैरे येत असत परंतु घरात आता काम कोण करणार शेजारच्या शरदला न्हाव कोण घालणार आई जे दोन रुपये मिळवित होती ते आता बंद झाले वडील आले म्हणजे दुर्वांची आजी रागाने चरफडे बडबडे मेला स्वयंपाक तरी कसा करायचा चुलीत घालायला काडी नाही गोवरीचे खाण नाही भाजीला घालायला तेल नाही मीठ नाही का नुसता भाजी भात उकडून वाढू दुर्वांची आजी बोलत होती माझे वडील शांतपणे तिला म्हणाले नुसते तांदूळ उकडून आम्हाला वाढ द्वारका काकू आमची आबरू गेलीच आहे ती आणखी दौडू नका त्या दिवशी आई पुरुषोत्तमाला म्हणाली पुरुषोत्तम तुझ्या मावशीला पत्र लिही आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल तिला लिही म्हणजे ती येईल राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी मी सांगितलं आहे जा घेऊन ये नाहीतर इंदूलाच मी बोलावते म्हणून सांग तीच चांगले पत्र लिहील जा वाळ बोलवणार पुरुषोत्तमने इंदूला सांगितले व इंदू कार्ड घेऊन आली यशोदाबाई जास्त का वाटते आहे कपाळ चेपून देऊ का मी जरा ती प्रेमळ मुलगी म्हणाली नको इंदू विचारलेस एवढेच पुष्कळ हो कपाळ चेपून अधिकच दुखते तुला पत्र लिहिण्यासाठी बोलवले आहे माझ्या बहिणीला पत्र लिहायचे आहे सखुला तिला माझी सारी हकीकतली व मी बोलावले आहे म्हणून लिही कसे लिहावे ते तुला चांगले समजेल आई म्हणाली इंदूने पत्र लिहिले व वा, वर पत्ता लिहिला पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेली बाळ पाणी दे रे। आई माझ्या लहान भावाला म्हणाली तो एकदम तोंडात ओतू लागला चमच्याने घाल रे तोंडात संधेच्या पळीने घाल चमचा नसला कुठे तर असे आईने सांगितले तसे पुरुषोत्तमाने पाणी पाजले या जानकीबाई या हो बसा जानकीबाई समाचाऱ्याला आल्या होत्या पाय चेपू का जरा त्यांनी विचारले चेपू बिपू नका की हाडे जानकीबाई चेपल्याने खरेच जास्त दुखतात जवळ बसा म्हणजे झाले आई म्हणाली आवळ्याची वडी देऊ का आणून जिभेला थोडी चव येईल जानकीबाईंनी विचारले द्या तुकडा आणू क्षीण स्वरात आई म्हणाली चल पुरुषोत्तम तुझ्याजवळ दे ते तुकडा तो आईला आणून दे असे म्हणून जानकीबाईंनी निघून गेल्या पुरुषोत्तमही त्यांच्याबरोबर गेला व त्यांनी दिलेली आवळ्याची वडी घेऊन आला आईने तोंडात लहानसा तुकडा धरून ठेवला पुरुषोत्तम जवळ बसला होता जा हो बाळ जरा बाहेर खेळ बीळ शाळेत काही जाऊ नकोस मला बरे वाटेल त्या दिवशी जा शाळेत येते कोण आहे दुसरे असे त्याच्या पाठीवर हात फिरवीत आई म्हणाली पुरुषोत्तम बाहेर खेळायला गेला तिसरे प्रहरी नमू मावशी आईकडे आली होती आईची ती लहानपणीची मैत्रीण ती गावातच दिली होती दोघी लहानपणी भातुकलीने हंडी बोरखड्याने खेळल्या होत्या दोघींनी झोपाळ्यावर ओव्या म्हटल्या होत्या दोघींनी एकत्र मंगळागौर पुजली होती एकमेकींकडे वसोळ्या म्हणून गेल्या होत्या नमू मावशीला आईकडे वरच्यावर येता येत नसे तिचे घर होते गावाच्या टोकाला शिवाय तिला सुद्धा मधून मधून बरं नसे ये नमू कसं आहे तुझं तुझ्या पायांना जरा सूज आली होती आता कशी आहे आईने नमूला विचारले बरे आहे चाफ्याच्या पानाने शेकवले सूज ओसरली आहे पण तुझं कसं आहे अगदीच हडकलीस ग ताप निघत नाही अंगातला नमू मावशी आईच्या अंगाला हात लावून म्हणाले नमू तुझ्या बरोबर पुरुषोत्तम येईल त्याच्याबरोबर तांबलीवर तेल दे पाठवून तेलाचा टाक नाही घरात द्वारका काकू ओरडते तुला सारे समजते मी सांगायला नको तू तरी का श्रीमंत आहेस गरीबच तू परंतु परकी नाहीस तू मला म्हणून सांगितले आई म्हणाली बरे हो त्यात काय झाले इतके मनाला लावून घेऊ नकोस सारे मनाला लावून घेतेस तुझे खरे दुखणे हेच आहे मुलांना हवीस हो तू धीर धर नमू म्हणाली आता जगण्याची अगदी इच्छाच नाही झाले सोळेस तेवढे पुरते आई म्हणाली तिने सांजेचे आसे नकोक बोलू उद्या की नाही तुला गुरगुल्या भात टोपात आणून करून आणेन खाशील ना नमू मावशीने विचारले नमू डोळे मिटावे हो आता किती गोशाळवाने लाजीरवाने हे आईने डोळ्याला पाणी आणून म्हणाली हे काय असे बरे होशील हो, हो तू व चांगले दिवस येतील तुझे श्याम गजानन मोठे होतील गजाननाला नोकरी लागली का नमुने विचारले महिन्याभरापूर्वी लागली परंतु आऊ भाई रुपये पगार मुंबईत राहणं तो खाणार काय पाठवणार काय शिकवणी वगैरे करतो परवा पाच रुपये आले हो त्याचे पोटाला चिमटा घेऊन पाठवीत असेल आई सांगत होती श्यामला कळवले आहे का तुझ्या दुखण्याचे नमुने विचारले त्याला कळवू नका असे मी त्यांना सांगितले तिकडे बिचारा अभ्यास करीत असेल उगीच कशाला त्याला काळजी येण्याला पैसे तरी कुठे असतील त्याच्याजवळ येथे आला म्हणजे फिरून जाण्याच्या वेळी हवेत पैसे पैशाशिवाय काही लांबची येणे जाणे होतात येथे का कापात जवळ होता वाटेल तेव्हा येत असे परंतु विद्येसाठी लांब गेला त्याला देव सुखी ठेवू म्हणजे झाले माझं काय आई म्हणाली नमोबावशी निघाली कुंकू लाव ग तेथे ते कानवड्यात करंडा आहे आईने सांगितले नमो मावशीने स्वतःच्या कपाळी कुंकू लावले व आईलाही लावले व ती निघून गेली आई हे बघ मावशीचे पत्र मला सारे लागले वाचू मी असे म्हणून पुरुषोत्तमने मावशीचे पत्र वाचून दाखवले मावशीचे अक्षर सुवाच्य व ठसठशीत होते मावशी येणार होती आईला आनंद झाला इतक्यात इंदू आली इंदू उद्या येणार हो सखू तू पत्र लिहिले होतेस ना हे बघ तिचे पत्र दे रे इंदू ताईला आई पुरुषोत्तमास म्हणाली इंदूताईने पत्र वाचले व म्हणाली मी पाहिन त्यांना तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असा वाटे की के केव्हा त्यांना बघेल इंदूच्या आईने इंदूला हाक मारली पुरुषोत्तम चल आमच्याकडे आईने सांजा केलाय चल इंदू म्हणाली जा बाळ त्या परक्या नाहीत हो असे आईने सांगितले तेव्हा तो गेला माझ्यामुळे तुझे असे हे हाल तुला नीट खायला प्यायलाही मला देता येत नाही मी आभागी आहे काय करू मी तरी वडील आई जवळ बसून म्हणत होते हे काय असे तुम्ही जर हातपाय गळून रडायला लागलेत तर धाकट्या पुरुषोत्तमाने काय करावे पुरुषांनी असा धीर सोडता कामा नये तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका तुमच्या जीवावर मी पूर्वी उड्या मारल्या सारी सुखे भोगली वैभवात लोळले मला काही कमी नव्हते हो आले आहेत चार कठीण दिवस जातील मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पहा तुमच्या डोळ्यात मी येऊन बसेन हो असे आई बोलत होती तू सुद्धा बरी होशील सकू येत आहे ती तुला बरी करील वडील म्हणाले कशाला खोटी आशाला आता आतून झाड पोखरले आहे सारे ते पडणारच हो माझे सोने होईल भरल्या हातांनी मी जाईन सुवासिनी मी जाईन तुम्हाला कोण म्हणून फक्त वाईट वाटते नाहीतर काय कमी आहे तुमच्या मांडीवर तुमच्याजवळ मरण यावे या भाग्य कोणते या भाग्यापुढे सारी सुखे तुच्छ आहेत या भाग्याच्या आनंदामुळे सारी दुःखेही मला आनंददायकच वाटतात असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला कडक हात ठेवला बोलण्याने आईला थकवा आला होता पाणी थोडे पाणी द्या ना तुमच्या हाताने आईने प्रेमाने सांगितले वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात घातले तुमच्या हातचे पाणी म्हणजे पावनगंगा अमृता होऊन ते गोड आहे बसा आज माझ्याजवळ जाऊ नका कुठे मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो असे बोलून वडिलांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली फार थोर गहीवर आणणारे पावन असे ते दृश्य होते इतक्यात राधाताई आल्या ते, -ते वडील बसलेले पाहून त्या परत जात होत्या या इंदूताई या इंदूच्या आई या म्हणून विनयशील वडील बाहेर उठून गेले राधाताई आईजवळ बसल्या आईच्या केसांवरून त्यांनी हात फिरवला केस जरा सारखे केले पहाटे येणार वाटतं तुमची बहीण त्यांनी आईला विचारले हो पत्र आले आहे इंदूने वाचले आई म्हणाली तिनेच सांगितले बरे होईल प्रेमाचे माणूस जवळ असले म्हणजे बरे वाटते राधा ताई म्हणाल्या सारी प्रेमाचीच माणसे आहेत ते जवळ आहेत तुमचा शेजार आहे आणखी काय पाहिजे आई म्हणाली थोडा वेळ बसून राजाताई निघून गेल्या मावशी पहाटे येणार होती पुरुषोत्तम किती लवकर उठला होता तो सारखा गाड्यांचा आवाज ऐकत होता बोटींची माणसे घेऊन येणाऱ्या बैलगाड्या पहाटेच्या सुमारास पालगडला येत जरा कवाडीशी गाडी थांबली असे वाटतात पुरुषोत्तम धावत जाईल व पाहिल परंतु गाडी पुढे निघून जाईल शेवटी एक गाडी आमच्या बेड्याशी थांबली आपल्या बेड्याशी थांबली रे आजी म्हणाली दुर्वांची आजी पोतेरे घालीत होती पुरुषोत्तम धावला वडीलही पुढे गेले होय मावशीच आली होती पुरुषोत्तम करंडी घेऊन आला वडील ट्रंक घेऊन आले मावशी वळकटी घेऊन आली होती भाडे घेऊन गाडीवान निघून गेला आई मावशी आली ना ही बघ खरंच आली आईला हलवून पुरुषोत्तम म्हणाला पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत होते आलीच माझी वाट मोकळी झाली असं आई म्हणाली अर्धवट शुद्ध अर्धवट जागृती होती मावशी आईजवळ बसली किती तरी वर्षांनी बहिणी बहिणीला भेटत होती आईची दशा पाहून तो असति तेह पाहून मावशीचे डोळे भरून आले अक्का अक्का मावशीने हाक मारली त्या हक्के त्या दोन अक्षरात मावशीचे प्रेमळ व उदार अंतकरण ओतलेले होते आली सखू बस तुझीच वाट पाहत होते म्हटले केव्हा येतेस पण आलीच लवकर प्राणकंठी धरून ठेवले होते म्हटलं तू येशील व ही मुले तुझ्या ओटीत घालून तुझ्या पदरात घालून जाईल सखून आई रडू लागली अक्का हे काय वेड्यासारखे मी आले आहे आता बरी होशील हो तुला बरे वाटू दे मग तुला व पुरुषोत्तम मला मी घेऊन जाईन आता मला नोकरी लागली आहे मावशी म्हणाली नको हो आता कुठे येणे जाणे आता फक्त देवाकडे जाऊ दे या मठीतच कुडी पडू दे मी आग्रह कर करून झोपडी बांधवली ही स्वतंत्र झोपडी बांधवली येथेच माझ्या राजवा राजवाड्यातच देह पडू दे त्यांच्या मांडीवर तू जवळ असताना मरण येऊ दे मायमरो व हो मावशी जगू असे म्हणतात ते खरे ठरो सखू तुला ना मूल ना बाळ तुझा संसार देवाने आटपला जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्याने निर्माण केले माझ्या मुलांचे सारे तू कर तूच त्यांची आई हो आई बोलत होती अक्का हे काय बासे बोलू नकोस ग बोलण्याने त्रास होतो जरा पड मी थोपटते हां असे म्हणून मावशीने बरोबरच बरोबरचे ब्लँकेट आईच्या अंगावर घातले चौघडी व गोधडी याशिवाय तिला काही माहीत नव्हते मावशी आईला खरोखरच थोपटीत बसली गंगा व यमुना यांचे पावित्र्य येते होते उषा आणि निशा यांच्या भेटीचे गांभीर्य होते